तर ॲक्च्युली सोलो कुकिंगचा प्लॅन आहे, पण रोशन काल मुंबईवरनं आला, तर रोशन आणि मी आहे. चल तर आधी विस्तव पेटवूया पहिली गोष्ट, आणि थोडंसं पाणी गरम करायला ठेवूया, मध्ये धुवून तांदूळ टाकूया. तर इकडे कोळंबी साफ करूया. ही कोळंबी आहे इकडे मस्तपैकी मोठी कोळंबी आहे बघा, चांगली साईज आहे. तर इकडे आपली कोळंबी शिजली असेल, एकच नंबर. ही बघा ग्रेव्ही तयार झाली कसली खतरनाक. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो साडे अकरा झालेत सकाळचे आणि आपल्याकडे भन्नाट कुकिंगचा प्लॅन आहे. जंगलात जंगलात आलोय. तर ॲक्च्युली सोलो कुकिंगचा प्लॅन आहे, पण रोशन काल मुंबईवरनं आला, तर रोशन आणि मी आहे. पाण्याच्या शोधात वर चाललेलो, पण इकडे पाणी आटत नाही मला माहिती. तर हे बघा वरती वरती चाललोय. रोशन आहे, बऱ्याच दिवसांनी बघितला असेल. काल पण आम्ही खेकडे पकडायला गेलो, पण तो व्हिडिओ तुम्हाला नंतर बघायला मिळेल. तर हे इकडे पाणी आहे बघा, ह्याच्यात कुर्ले भेटतील पटकन ना.
तेच नंतर कुर्लेच पकडूचो प्लॅन आहे.
वय जेवण झाल्यावर आई शपथ.
हो,
चला तो वरती चाललोय, वरती मस्त की स्पॉट बघू चांगला एकदम सावलीचा कातळाचा, आणि तिकडे मग कुकिंग करू. रोशन रेसिपी काय आपली?
हे आहे ना कोळंबी.
कोळंबी बिर्याणी. मस्त कोळंबी आणली आहे, बिर्याणी बनवूया, बिर्याणी, कोळंबी बिर्याणी. खाली पाणी आटलं, इकडे बघा, इकडे कंटिन्यू वाहते पाणी, इकडे बरंच पाणी आहे, भरपूर आहे बघा. त्याच्यामुळे पुढचा पाऊस पडेपर्यंत आपल्या व्हाळाला पाणी शिल्लक असतंच असतं इकडे तिकडे मध्ये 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 मधले मधले पॅच आटतात. तर आज ना वेगळ्या स्पॉटला आलो, इकडे दुसऱ्या व्हाळात आलोय. तर हा दुसराच जंगलातला व्हाळ आहे. बोलो आज नवीन स्पॉट बघूया कुकिंगला. आणि इकडे पाणी पण बघूया, मासे बिशे आहेत काय काय रोशन.
हो,
दोन कामं एकदम होती, मासं पाहिजे झोपळतं तिकडे तिकडं.
मासा आहे.
चल तू, नाही तर तू उपसोक पण सुरुवात करशी. पाच सहा महिने पिसाळलेलो अशी मुंबई. हे बघा इकडे तलाव केवढा आहे, ही खूप मोठी कोंड आहे हा.
आंघोळीत मस्त.
ह्याच्या मासे रोशन, ह्याच्यात मासे पण मरणाचे असतात.
होय, मासा.
अंघोळ एक मस्त आहे ना, फक्त पालापाचोळ असतो आत.
हा, तो चालता.
<laughs> एकच नंबर आहे बघा. गरमीतून एवढं उन्हाळ्यात पाणी असलं व्हाळात टेन्शनच नाही.
डुबकी मारू.
डुबके आधी नको, नंतर मार्जल. आधी कुकिंग बघूया रे, आधी आपण ना जेवचो विषय बघूया, नंतर काय ती डुबकी मारूया.
हे बघा डुकरांना वगैरे बरोबर माहिती असतं पाणी कुठे आहे, तर लोळायला येतात दररोजच. हे बघा इथे रानडुकर लोळलेला आहे. हे बघा इकडे काय केलंय आणि तेच वर जातात. ही पावलं आहे ती बघा, म्हणजे छोटी पण होती आणि मोठी पण होती. हे बघा हे पण आपण उपसतो, पण अजून उपसासारखं झालं नाही. हे आता उपसलं ना रोशन, तर ह्याच्यात काय नाही भेटत, चिंगळा बिंगळा भेटत त्याच्यात भारी हा.
पाणी काय एवढं उपशील टोपान
तर हे बघा हे लोकेशन आज कुकिंगचं लोकेशन आहे आपलं आज. तर इकडे चूल पण बनवली आहे बघा, ही इकडे चूल आहे, इकडे पाणी पण आहे मस्तपैकी. तर हा एरिया ना खूप भारी आहे बघा, खतरनाक. तर आता कसं माहिती आहे ही माती वगैरे दिसते, पावसातून हिरवगार असतं हे. तर जाम भारी एरिया आहे. तर इथे चूल बनवली आहे. तर आधी मस्तपैकी राईस शिजत ठेवूया भिजत घालून, आणि नंतर मग कोळंबी वगैरे साफ करूया. चल तर आधी विस्तव पेटवूया पहिली गोष्ट, आणि थोडंसं पाणी गरम करायला ठेवूया, मग त्याच्यात धुवून तांदूळ टाकूया. लाकडाचं बिकडाचं टेन्शन नाही इकडे, मरणाची लाकडा. व्हाळात कसं माहिती आहे लाकडा मरणाची असतात, पण आपण सेम स्पॉटला कायम गेलो ना मग तिथली लाकडा संपतात. इकडे कोण येत नाही, आपण पण येत नाही. ह्या व्हाळात पहिल्यांदाच कुकिंग करतोय. विस्तव पेटवण्याचा जुगाड, विस्तव पेटला एकच नंबर. तिकडे पाणी ठेवलंय तापत, इकडे तांदूळ धुवून ठेवलाय बघा, भिजत ठेवलाय थोडासा. तर जंगलात आवाज ना आता पक्ष्यांच्या पक्ष्यांचे कमीच येतात, ह्या कीटकाचा जास्त येतो, पूर्ण किरकिर किरकिर करतो. तर इकडे कोळंबी साफ करूया. ही कोळंबी आहे इकडे मस्तपैकी मोठी कोळंबी आहे बघा, चांगली साईज आहे. आणि ही ना फार्मची कोळंबी आहे, समुद्रातली नाही. तर चांगले पीस आहे ते बघा, मस्त लगेच साफ करूया पटापट. रोशन पुरती ना दोघांनी आपल्या.
करतील आरामात.
<laughs> तर एक किलो कोळंबी आहे ही, तर लगेच साफ करतो. समुद्रातली कोळंबी खाल्ली बरीच, पण ही नाही खाल्ली कधी फार्मची. पाळलेली कोळंबी बघूया. नाही
हम्म कशी टेस्ट असतात ती.
धागो खाय आयला, पाळलेल्या कोळंबी धागो नसताय काय? हाय बारीक आपण एकदम.
चालतं धागो पण त्यात काय आहे. धाग्याची पण टेस्ट बघू ना कशी असता.
हम्म
तो खाताना आलो की फेकून द्यायचो.
खाता फेकून द्यायचो रोशन म्हणता. बारीक धागा एकदम. तर समुद्राची कोळंबी असते ना त्याला धागा थोडासा जाड येतो, ह्याला खूपच पातळ आहे.
पाळलेली ना रे ते, हा भेटत नाही का, प्रोटीन भेटला नाही.
पाळलेली ना, अन्न नाही भेटत बरोबर पाहिजे तेवढा.
होय
पाळलेला कसा घालणार तेव्हा खाणार रे, असो विषय हा.
मग
तर एकदम चांगली कोळंबी आहे, फ्रेश आहे मस्तपैकी. तर रोशन आणि मी चालत आलो ना खालून, साधारण दहा मिनिटं लागली वरती यायला व्हाळानेच. एवढं गरम झालं ना तर आता उन्हातून चालायला पण नको. इकडे जरा बरं वाटतंय, पण आता घाम फुटायला लागला. मगाशी चाललो त्याचा आता घाम फुटायला लागला. तर पटकन कोळंबी क्लीन करूया. तर ॲक्च्युली का काल कोळंबी आणली मी, सोलो कुकिंगचा प्लॅन होता, पण रोशन आला, एकच नंबर काम झालं. म्हणजे कंपनी आली आणि कोणतरी सोबत असेल ना मग शूटिंग पण करायला होतं आणि मग जरा मजा पण येते. तर सुसाटमध्ये कोळंबी बिर्याणी बनवूया भरपूरवाली आणि जेवूया सुसाट, आंघोळ बिंघोळ करूया. त्या तिकडं पाणी मरणाचं आहे, कारण आता गरमीत व्हाळात जरा भारीच वाटत झोपल्यावर. नंतर मग घरी जाऊ आरामात. तिकडे पाणी झालंय गरम, तर खडा मसाला टाकूया थोडासा त्याच्यात. हो दालचीन आहे की नाही साला झाडाची,
हो
हम्म
हा काय रे, हा पण टाक.
दे टाकून,
चालता.
तेल टाक थोडंसं. डन, टाकून दे तांदूळ.
मीठ पण थांब, आताच टाकून घेतो,
हम्म मीठ म्हणता आत्ताच टाकून घेते.
वितळल ना रे.
हां, हा भिजत घातला होता तांदूळ मगाशी, टाकूया. ओके चला, आता राईस शिजवू देत मस्तपैकी. तोपर्यंत आपण कोळंबी साफ केली आहे ही बघा. तर ह्याला मस्तपैकी मसाला लावूया. आणि ही रोशनने बाहेरच ठेवली आहे मोठीवाली, तर हिला बोलतो भाजतो आता, मसाला लावूनच भाजूया.
होय, मसाला भाजूनच असा जायचं नाही तो उमसा लागायचा,
हम्म हम्म तर मसाला लावूया आता मस्तपैकी का.
कारण का कसा समुद्रातला ना.
इकडे मस्तपैकी कोळंबी आहे, ही पेस्ट आहे याच्यात. तर ह्याच्यात आलं लसूण पुदिना कोथिंबीर वगैरे आहे, मिरची पण आहे. पेस्ट टाकूया, लिंबू पिळूया. तर कोळंबीमध्ये लिंबू पाहिजे. हा कांदा आहे फ्राय केलेला, मिरची पावडर, हा गरम मसाला आहे, ही हळद आहे, मीठ, हा बिर्याणी मसाला टाकलाय थोडासा, बाकीचा नंतर टाकूया.
बाकीच्या चिंगळाकनी मसाला लागलो नाही तरी चालत, पण भाजूचा आहे ना चिंगूळ तेका मसाला हो रोशन.
होय, बाकीच्या एकने काय ते नंतर रशात पण लागेल तो.
<laughs> तर कोळंबी कशी चिकनसारखी मसाला पकडून नाही ठेवत. कोळंबी असेल, मच्छी असेल, चिकनला कसं प्रॉपर मसाला लागतो, मसाला ना पकडून ठेवतं चिकन. एकच नंबर. बघा माल रेडी झालाय मस्तच. इकडे भाजलेल्या चिंगळाची रेसिपी. भाजून चिंगूळ भारी लागतात. तेव्हा मी माशाला जायचो ना बत्ती घेऊन, बत्तीवरती चिंगूळ भाजायचो. शोधून शोधून ठेवीस तो. तर भात आपला शिजतोय, राईस शिजतोय, कोळंबीला मसाला लावला. आता काय कांदे वगैरे कापूया, कांदा टोमॅटो, की राईस झाला की लगेच बिर्याणी बनवायला रेडी. हा घे बघ खाऊन कशी टेस्ट लागतं भाजलेल्या झिंगाची. गरम आहे रोशन मरणाचा आज, जरासा दे माका एवढा पण नको आहे तर भाजता मरणाचा. कसा लागला?
मस्त लागता रे.
होय
मांस मांस सगळं आहे.
<laughs> भारी रे.
कुर्ल्याच्या डेंग्यात मांस असतं बघ, तसा लागता.
हम्म खेकडाचा डेंगा भाजून खातो ना कसा लागतोय. तर इकडे राईस शिजला आहे, तर राईस काढून घेऊया प्लेटवरती. तर इकडे राईस आपला शिजला आहे, तर रोशनला इकडे कांदे कापायला दिले, पातळ एकदम मस्तपैकी. कांदा टोमॅटो कापूया, लगेच बिर्याणी बनवूया. परफेक्ट कांदा. रोशन कसं शेफ आहे ना, आता एकटोच जेवण बनवतो ना मुंबई?
हा मग सगळा
काय काय बनवतं सगळा?
मला कॉटन तर बनवायचं आपल्या.
हवा आता खायचा नाही.
हा एकटोच ना रे, एकटाच राज ना.
<laughs> बिर्याणी होय माग भेट आपल्या फुकट खाऊची सवय झाली ना कुर्ले.
फक्त कुर्ले नाही खाल्ले अजून, ते महाग भेटतात ना. होय,
तर कुर्ले पाचशे सहाशे रुपये काय घालवणार उगाच तरी, होय ना?
चाल त्याच वेळेला तीन चार किलो चिकन येईल आरामात.
मग चिकन येईल. आणि आपल्या भेटत नाही ना कुर्ले फुकट, तर पाचशे सहाशे रुपये घालू काय टेन्शन नव्हता रे.
हा तर टेन्शन नाही.
फुकट खाऊची सवय ना आपल्या कुर्ले बिरले, त्याच्यामुळे मग पैसे एवढं घालूक जीवावर येतात कुर्लेक.
कुर्ले मासे त्याच होता. आणि कुर्ले सकाळीच उठून जावं लागता मार्केटला पाच सहा वाजता.
मग याक तरी आहे.
तेव्हा आम्ही शोवरना घरी येतो.
तर इकडे टोमॅटो कापूया.
तर कोथिंबीर आहे आणि पुदिना पण आहे. बिर्याणीमध्ये ना पुदिना वापरायचा थोडासा, भारी टेस्ट येते एकदम. तर आपण मगाशी पेस्ट लावली ना कोळंबीला, त्याच्यात पण वापरला आहे पुदिना. ओके. तर कटिंग झाली आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे, मिरची आहे, पुदिना आहे, कोथिंबीर आहे त्याच्यात. हे टाकलंय तेल, सगळं घेतलंय जवळ. कोळंबी बिर्याणी बनवूया मस्तपैकी. मिरची टाकली आहे, उडता रे मिरची उडता. कांदा. जंगलात कुकिंग करूची मजाच वेगळी असता आणि खाऊची तर त्याच्यापेक्षाच वेगळी. तर हे मेनू कसं माहितीये, एकटा असताना बनवायला लागतात, कारण आपली मंडळी बहुतेक ना ही अशी काय ना काय न खाणारी मंडळी आहे. आणि बऱ्याच मंडळीच्या कमेंट येतात कधी कधी चिकन पार्टीला मटन बनव, तर बकऱ्याचं मटन ना ॲक्च्युली बोकडाचं मटन आम्ही खातच नाही बहुतेक मंडळी. रोशन खातो, गंपेक खातो, भावेश नाही, मी नाही, त्याच्यामुळे मग आम्ही अजूनपर्यंत कधी मटन नाही बनवलं. तरी एकदा कधीतरी ट्राय करू नक्कीच. एकदा खाल्लंय फक्त रोशन, चुकून खाल्लं ते पण, पण टेस्ट असते.
को कोंबडीचं समजून.
हा कोंबडीचा समजून खाल्लं, पण नंतर समजलं लगेच मला की हे मटन आता ह्याचं आहे. पण आता घेतलं होतं म्हटलं बोला आता खाऊयात, मग खाल्लं होतं. तर टोमॅटो टाकूया, थोडंसं मीठ टाकूया. तर कांदा टोमॅटो भाजला, ही बघा ह्याच्यात प्युरी आहे बनवलेली बघा कांदा टोमॅटोची.
कच्चा आहे कांदा टोमॅटो, सो भाजूया तो पण, म्हणजे प्युरी भाजू दे चांगली. मसाले टाकूया. मिरची पावडर आहे, हा गरम मसाला आहे, हळद थोडीशी, हा बिर्याणी मसाला. तर ह्याच्यामध्ये सगळं मिक्स असतं. सुहानाचा बिर्याणी मसाला आहे, वेलची वगैरे सर्व असतं, खडा मसाला.
बनव जाळ तू, बनव जाळ, चालता खाव, पाणी जवळच आहे.
तिखट नको ना जास्त,
वाटल्यास म्हशीसारखं पाण्यात बसून राहू.
जाळ साधारण. हम्म. एकच नंबर बघा कसली ग्रेव्ही झाली खतरनाक. ह्याची कोळंबी आहे फायनली. तर कोळंबीला पाणी जास्त सुटत नाही लगेचच, त्याच्यामुळे थोडंसं पाणी ॲड करूया. तर हा कोळंबी मसाला रेडी झालाय. फक्त कोळंबी शिजली ना की कोळंबी मसाला रेडी. हा बघा नादच खुळा. तर पाणी टाकलंय आत्ता मस्तपैकी शिजू देत. मीठ वगैरे टाकलंय अगोदरच, तर शिजू देत. कोथिंबीर टाकूया थोडीशी आणि पुदिना ह्याच्यात. तर कोळंबी शिजू देत थोडी, साधारण दहा मिनिटं लागतील. त्याच्यानंतर मग राईस लावूया वरती. होईल म्हणजे साधारण वीस मिनिटात बिर्याणी रेडी होईल. तर इकडे आपली कोळंबी शिजली असेल, एकच नंबर. ही बघा ग्रेव्ही तयार झाली कसली खतरनाक जबरदस्त. तर ह्याच्यासोबत भाकरी वगैरे खाल्लात ना तांदळाची तरी भारी, भात पण खायला भारी वाटेल. तर आता मस्तपैकी वरती राईस लावूया, राईस लावूया वरती.
बस झालं वाटतं राईस एवढं.
होय काय, म्हणजे कोळंबी तेवढीच खाऊ लागत सगळी. आपल्या दोघांनी पुरं हो रोशन, आणि मी मरणाचं जेवण आज वाटतं, भूक लागली आता जंगलात रेसिपी करून करून. तर वरती राईस लावलाय, टाक. तर वरती राईस लावलाय. हा कांदा आहे फ्राय केलेला, कोथिंबीर पुदिना वरून.
ह्याच्यामध्ये घी आहे, मेल्टच झाला असेल वाटतं बघ, नाही तर घी टाकूया.
नाही.
टाक, घी आहे, घी तूप आहे वरून थोडंसं, म्हणजे भारी टेस्ट येईल खतरनाक. ते आता मेल्ट होऊन जाईल खाली राईसमध्ये. ओके, तर झाकण मार रोशन, दहा मिनिटात बिर्याणी रेडी. चांगलं झाकण मारून ठेव, दगड ठेव वर साधारण. बस, एकच नंबर. तर बिर्याणी आपली टोपात आहे, थोड्याच वेळात बाहेर काढूया. हो बघा <laughs> गार असत ना मस्त, गरमीत ना वाळतच बरा वाटतं जरा.
गार मस्त भारी वाटतं रे. पॅन्टी आधी सुकी आहेत का काय नाही घरी.
अरे ऊन मारणाचा साधारण घातलं लगेच. कोण आहे, थांब बघूया, कोणतरी प्राणी आलाय वरती. तर पावलांचा आवाज येत होता सरसरण्याचा, त्याच्यातच हे कीटक ओरडायला लागले. तर डुक्कर वगैरे येऊ शकतो खाली पाणी प्यायला. तर रानडुक्कर वगैरे होता असेल, कारण मोठा प्राणी होता. तर खाली गेला असेल, मगाशी दाखवलं ना, तिकडे गेला असेल पाणी प्यायला वगैरे. इकडे जंगल आहे ना मोठं, तरी लोकांचं ये जा नसतं इकडे, त्याच्यामुळे इकडे प्राणी दिवसाचे पण फिरतात. हो बघा, हो मस्तपैकी मजा करताय नादखुळाच. <laughs> नादच खुळा मित्रांनो, नादच खुळा खरोखर. मगाचपासून एवढं गरम होत होतं ना, आता खूपच भारी वाटलं. उन्हाळ्यातून असं थंड पाणी भेटायला पाहिजे आंघोळ करायला दुपारचं. तर चला मित्रांनो बिर्याणी खायला या, बघूया बिर्याणी कशी झाली. एकच नंबर.
मिक्स करू की
नको तशीच घे, बघूया कशी बिर्याणी झाली आहे. आतमध्ये ग्रेव्ही तर भारीच आहे आणि वरून राईस, ते एकच नंबर ग्रेव्ही असणार आहे. बघा काय मालच माल आहे आतमध्ये. बस तुला घ्या आता.
हा माका पैसे झाले.
गरमच खाऊक सुरुवात केला ना,
भारी झालं आहे का?
फक्त गरम झाली आहे.
गरम आहे. हं.
मिरची बघा, ही बघा भाजला चुलीत आहे त्यांना, त्याला मीठ लावून साधारण. तर इथेच जनावर आलेला कोणता आता वरती पळाला आणि बिर्याणी खाऊ घालला.
हम्म. बिर्याणी खाऊ खालेला.
बघतो हा रोशन टेस्ट करून.
हम्म.
कोळंबी एकदम परफेक्ट आहे, टेस्ट भारी आहे, जालिमच आहे.
आणि मस्तपैकी वरून घी टाकलंय ना, त्याचा पण फ्लेवर आलाय. फक्त विषय काय माहिती आहे, थोडासा ना थंड पाहिजे, थंड म्हणजे असा रपारप जेव झाला असता, पण जालिम आहे. मसाले प्रॉपर आहेत, मीठ पण प्रॉपर आहे. राईसला तर मगाशीच मीठ बघितलेलं मी, राईसला पण प्रॉपर मीठ होतं. राईसला मीठ प्रॉपर लागलं ना मग बिर्याणी तुमची एक नंबर होणार. कारण राईसला जर कमी वगैरे मीठ असेल ना तर मग ते राईसला मीठ ॲडजस्ट करता येत नाही नंतर. एकच नंबर. आता मस्त एक बिर्याणीची मजा घेतो रोशनने मी, आणि नंतर भेटू. तर मित्रांनो एकच नंबर जेवण झालंय, दुपारचं दोन वाजलेत, एक नंबर बिर्याणी झालेली हा. आणि जंगलात खायला तर जामच भारी वाटतंय. आणि बरीचशी उरली पण ती आता घरी घेऊन जातो. तर मित्रांनो कल्टी मारूया. मागाशी ना गरम होत होता, हवा अजिबात नव्हती. आता ना एक नंबर हवा सुटली आहे मस्तपैकी घरी जायच्या टायमिंगला. तर इकडे चूल विजवले पूर्ण, प्लास्टिक वगैरे होतं ते सगळं जाळून टाकलंय, काहीच कचरा वगैरे अजिबात नाही आहे. बघा स्पॉट क्लीन केला आहे. तर आता आम्ही कल्टी मारतो. तर सामान वगैरे घेतलंय सगळं. कसं माहिती आहे, येताना सामान जरा जास्त असतं आणि घरी जाताना थोडंसं कमी होतं. मग हे बघा एकदम शुद्ध पाणी मस्तपैकी, तर एकदम फिल्टर होऊन येते खालून. हा उन्हातून पाणी पाहिजे. हा बघा तलावाला मगाचा
थंड पाणी आहे रे.
थंड आहे ना मस्तपैकी, गरमीतून थंडच पाहिजे पाणी. हो बघा <laughs> एवढं उंच आहे.
हा
हे बघा खोल किती पाणी आहे बघा, म्हणजे रोशनच्या साधारण तोंडापर्यंत पाणी येतं, एवढं खोल आहे. पुढे जा जरा, पुढे बघ मध्ये सेंटरला.
रेवो आहे खाली, पातेरा ना यार,
हा आंघोळ करायला मस्त आहे रे.
रेवो आहे खाली.
पुढे पुढे गाळ असेल तिकडे खालच्या साईडने.
इकडे इकडे कमी आहे, पण मधीच गरम आहे, मधीच थंड पाणी आहे.
हां हां भारी पण वाटत असेल ना.
होय.
नादच खोळा मित्रांनो, उन्हाळ्यात जर असं पाणी असेल ना आंघोळ करायला खूपच भारी. चला मित्रांनो आता ना माका पण कंट्रोल नाही होत आहे, असा पेवक भेटता म्हणजे आंघोळ करूकच लागत माका वाटता. नादच खुळा पाणी आहे. खतरनाक. अरे नादच खुळा मेल्या.
बाबा इथं इथं उंच.
होय रे रेवा, एकच नंबर
होय रेवो आहे.
जबरदस्त आहे. इथं कातळाचा विषय.
इथं इथं उंच आहे सगळ्यात पाणी. हा
पुढे जरा इथे गरम बघ किती आहे.
हा इथं गरम आहे.
तर ना पाण्याच्या तीन लेअर आहेत. एकदम तळाची लेअर थंड आहे एकदम, मधली ना गरम आहे थोडीशी आणि वरची थंड आहे थोडीशी. असं पाणी आहे मध्ये मध्ये, थंड गरम थंड गरम, भारी आहे पण. आणि ना दगड नाहीत मध्ये मध्ये कुठेच, रेवा आहे खालती मस्तपैकी, जाम भारी. मित्रांनो एकच नंबर वाटला, खतरनाक. रोशनने आंघोळ केली, मला काय कंट्रोल नाही झालं मग. जाम पाणी भारी होता मित्रांनो, जाम पाणी भारी. आणि एवढं खोल पाणी उन्हाळ्यातून नाही मिळत आपल्याकडे तिकडे, तर इकडे कोंडी आहेत ना मध्ये मध्ये, तिकडे पाणी असतं. तर चला जामच मजा आली कुकिंगला पण. आजचा दिवस भन्नाट गेला, जामच भारी गेला. तर आता रोशनने मी कल्टी मारतोय. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.